तर राज्यात महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. गेल्या काही दिवसात एका पाठोपाठ एक सतत अत्याचाराचं सत्र सुरू आहे. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांसोबत लैंगिक अत्याचारामुळे घटने अनेक घटनांमुळे लोक संतापलेली आहेत. तर आतापर्यंत मुली आणि जे आहेत महिलांवर अत्याचार करत होते, परंतु आता एका सत्तर वर्षीय महिलेवर अत्याचार केलेला आहे. ही वयोवृद्ध महिला आणि हिच्यासोबत झालेला अत्याचार आणि ही संपूर्ण घटना आपण आज पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. राज्यभरात या प्रकरणाचे पडसाद उमटत असताना लातूरमध्ये एका सत्तर वर्षीय महिलेवर अत्याचार करून तिची हत्या केलेली आहे. लातूरच्या औसा तालुक्यातील भेटा गावातील ही संतापजनक घटना घडलेली आहे. महिलेच्या भोळसरपणाचा फायदा घेत आरोपीने तिच्यावर बलात्कार केला, त्यानंतर तिची हत्या केली. तीन दिवस या महिलेचा मृतदेह घरातच पडून होता. लातूरच्या औसा तालुक्यातील भेटा गावातील सत्तर वर्षीय वृद्ध महिलेवर बलात्कार करून तिच्या हत्या केल्याची घटना धक्कादायक घटना उघडकीस येताच एकच खळबळ उडालेली आहे. तर आरोपीच्या घरातील सर्व बाहेर गावी गेले होते. याचा फायदा घेत आरोपी मनसूर होगाडे महिलेला त्यानं घरी बोलवलं. एकतीस वर्षाच्या मनसूरने सत्तर वर्षाच्या महिलेवर बलात्कार केला आणि त्यानंतर तिची हत्या केली. तीन दिवसाने आरोपीची आई घरी परतली. घरात महिलेचा मृतदेह पाहताच ती हादरली आणि याची माहिती तिने पोलिसांना दिली. या प्रकरणी भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आपल्या महाराष्ट्रात नक्की काय होतंय अशा असंख्य घटना आता समोर येत आहे. त्याचबरोबर रत्नागिरीमधून सुद्धा अशीच एक धक्कादायक घटना समोर आली होती. रत्नागिरीत नर्सिंगचं शिक्षण घेणाऱ्या वीस वर्षाच्या तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आता सुद्धा आलेली आहे. बेशुद्ध अवस्थेत सापडलेल्या या तरुणीला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयातील परिचारिकांनी या घटनेचा निषेध केला आहे. आरोपीला फाशीही झालीच पाहिजे अशी मागणी शासकीय रुग्णालयातील परिचारिका आणि कर्मचार कर्मचारी काम बंद करून रस्त्यावर उतरले. जिल्हा शासकीय रुग्णालयातील कामकाजही बंद करण्यात आलं होतं. तर अशी ही घटना लातूरमध्ये घडली होती. त्याचबरोबर आता रत्नागिरीतून सुद्धा ही अशी धक्कादायक घटना समोर आलेली आहे. लातूरमध्ये घडलेल्या या घटनेमुळे अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. आता नराधम कुठल्या थराला जातील याचा तपास नाही. तर ही संपूर्ण घटना अशी लातूरमधून होती. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.